केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असेल तर विकास हा होत असतो. तोच विकास मागील अडीच वर्षात आपण राज्यात पाहत आहोत. महायुतीच्या माध्यमातून विकास कामं वेगाने सुरू आहेत, अशी मागणी ठाणे विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार तसेच विद्यमान आमदार संजय केळकर यांनी दिली. केळकर यांनी मासुंदा तलाव परिसरात मॉर्निंग वॉक करणाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. राज्यात डबल इंजिनचे सरकार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या माध्यमातून विकास कामं सुरू आहेत. त्यामुळे महायुतीच्या मागे जनता लोकसभेला देखील उभी होती, आता विधानसभेला देखील जनता महायुतीच्या मागे खंबीरपणे उभी राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मासुंदा तलाव हा ठाणेकरांचा मानबिंदू आहे. या ठिकाणी अनेक जुने जाणते लोक येत असतात. त्यांची भेट घेऊन चर्चा केली. ठाणेकर जनता सुज्ञ आहे, त्यामुळे ते महायुतीच्या मागे उभे राहतील, असंही ते म्हणाले. यावेळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी केळकर यांचं स्वागत केलं, तसेच त्यांना विजयाच्या शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, एकशे अठ्ठेचाळीस विधानसभेचे निवडणूक प्रमुख सुभाष काळे, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, पवन कदम, शरद पुरोहित, निलेश कोळी, संतोष साळुंखे, दिलीप शहा, सचिन आळशी, किरण नागते, निखिल बुडजुडे इत्यादी जण मॉर्निंग वॉकमध्ये सहभागी झाले होते.
आज ठाणे शहराचा मासुंदा तलाव म्हणजे एकदम ज्याला म्हणता येईल जंक्शन स्पॉट, की ज्याचं सुशोभीकरण आणि चांगल्या पद्धतीची त्याचं नियोजन या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून झालं. हा जंक्शन स्पॉट हा ठाण्याचा एक ज्याला म्हणतात मानबिंदू अशा प्रकारचा आहे. त्या ठिकाणी आज आम्ही सगळे महायुतीचे सगळे प्रमुख नेते, कार्यकर्ते हे सगळे मॉर्निंग वॉकर्सना भेटायला, स्विमिंगला लोक येतात त्यांनाही भेटायला आज आम्ही या ठिकाणी आलोय. आणि हे तसे बघितले तर खूप जुने जुने लोक ठाण्यातले या ठिकाणी या परिसरामध्ये येतात. त्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. महायुतीला कायम त्यांनी सहकार्य केलंय सर्व प्रकारच्या सर्व निवडणुकांमध्ये आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की या विकासाच्या आज जे डबल इंजिन सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, महायुतीचं सरकार सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठी विकासाला जी गती मिळालेली आहे. ठाणेकर हा अत्यंत सुज्ञ आहे, तो आमच्या पाठीशी नक्की राहील अशा प्रकारची देखील ज्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या लोकांना भेटलो त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. निश्चितपणे महायुती is equal to Vikas, development हे एक समीकरण सूत्रच आहे आणि त्याच्यामुळे केंद्रात आणि राज्यात जर दोन्हीकडे सत्ता असेल तर उत्तम प्रकारच्या योजना आणि उत्तम प्रकारची यो विकासाची कामं ही करता येतात आणि हे व्हिजन केवळ आणि केवळ महायुतीच्याच नेतृत्वामध्ये. मतदारांना मी सांगेन की आपण मतदान निश्चितपणे करा आणि हा आमचा जागरूक मतदार असल्यामुळे योग्य ठिकाणीच मतदान करा. परंतु महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे आजपर्यंत आपण उभे राहिला. लोकसभेच्या निवडणुकीत देखील भरभरून मतदान केलं, तसंच विधानसभेला देखील भरभरून मतदान करून आम्हाला निवडून.